जय भवानी, जय शिवराय, जय गडकालिका माता, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज पवार घराण्याची एक शाखा नळकांडे पवार यांच्याविषयी माहिती देण्यासाठी इथं उपस्थित आहे. या घराण्याचे एक तरुण अमोल नळकांडे, बुरुंजवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, यांनी माझ्याशी 2 वर्षापूर्वी संपर्क साधला होता की आमच्या घराण्याची माहिती काय मिळते का पहा. परंतु नळकांडे आडनावाच्या पलीकडे माहिती काही उपलब्ध होईना. परंतु या कामी जी मदत झाली ती स्मिताताई, मराठी प्रतिलिपीवरती लेखिका असलेल्या आणि कट्टरधार पवार घराण्याचे संस्थापक प्रवीण पवार साहेब यांच्यामुळे मला काही माहिती उपलब्ध झाली आणि ती आपल्यापुढे मांडण्यासाठी इथं उपस्थित आहे. अशा प्रकारचे नळकांडे घराण्याचं आडनाव पवार पवार असताना नळकांडे का झालं, तर त्याच्याविषयी एक आख्यायिका अशी कानी आली की साधारणपणे ब्रिटिश काळामध्ये हे घराणं त्या फौजेमध्ये काम करत होतं आणि तोफेतील नळकांड्यामध्ये दारू भरून त्या स्फोटकांना पेटून धातूच्या गोळ्यांना दूरवर फेकण्याच्या कामामुळे या घराण्याला नळकांडे असं नाव पडलं आणि पवार आडनाव मागे पडलं. म्हणजे नळकांड्यात दारू भरून उडवण्याच्यामुळे आणि तोफा चालवण्याच्यामुळे, म्हणजे तोफेवरती काम करत होते, हे वीर होते, शूर होते. आणि हे घराणंसुद्धा राजस्थानमधून, आबुगडमधून स्थलांतरित झालेलं घराणं आहे. तर दुसरे घराणं जर पाहिलं आपण तर साबूसिंग महाराज पवाराच्या घराण्याच्या ज्या शाखा झाल्या त्यात वाघाळे आणि मलठण हे रायाजी पवारांच्या हिश्श्यावरती आलं आणि इथले सुभेदार रायाजी पवार झाले. सुप्याचे बुवाजी पवार, नगरदेवळ्याचे केरोजी पवार अशी घराण्याची विभागणी झाली आणि त्यामुळे अनेक पवार मंडळी ह्या घराण्याबरोबरच तिथं स्थिरावली. तसं पाहिलं तर मलठण किंवा वाघाळे याच्यापासून काही अंतरावर असलेले बुरुंजवाडी आणि तिथं बुरुंजही आहे आज एक प्रकारचा ऐतिहासिक. तेव्हा इथले हे नळकांडे हे मूळ पवारच आहेत आणि हे घराणं इथं यांच्याबरोबर येऊन स्थायिक झालं आणि पुढे वेगवेगळ्या ठिकाणी फौजेमध्ये काम करत असलेलं हे घराणं पवार आडनाव जाऊन नळकांडे या आडनावाने हे प्रसिद्ध झालं. अर्थात या घराण्याचं गोत्र वशिष्ठ आहे. कुलदेवी गडकालिका माताचे, धारची गडकालिका माता. आता गडकालिका मातेचं दुसरं मंदिर महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे पवार घराण्याच्या अनेक शाखा महाराष्ट्रात आल्यामुळे प्रत्येक वेळेला धारला जाऊन गडकालिका मातेचं दर्शन घेता येईलच असं नाही. म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप पवार घराण्याचे लोक आहेत आणि त्या दृष्टीनं पवार घराण्याने या गडकालिके मातेची स्थापना सटाणा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, त्याजवळ असलेला साल्हेर किल्ल्याजवळ गडकालिका माताचं दुसरं मंदिर इथं उभारलेलं आहे. आणि ही कुलदेवी जी आहे पवार घराण्याची, चैत्र महिन्यामध्ये नवरात्रीत अष्टमीला या देवीला होम हवन करतात पवार मंडळी किंवा भाविक मंडळी आणि पूजा आणि उपवास करतात. या घराण्याचं कुलदैवत जसं पवार घराण्याचं कुलदैवत महाकाळेश्वर किंवा महंकाळ आहे उज्जैनचं, तेच या नळकांडे घराण्याचं आहे. देवात तलवारीची धार असून विजय शस्त्रसुद्धा तलवारच आहे. आणि या घराण्याचा वृक्ष हा कळंब किंवा पिंपळ असा मानला जातो. या घराण्याचे मूळ जे पुरुष आहेत ते उपेंद्र राजसिंह पवार. म्हणजे पवार घराण्याच्या ज्या अनेक शाखा आल्यात त्यापैकी ही एक वेगळी शाखा आहे. साबूसिंग महाराजांच्या पवारांचे मी आत्ताच सांगितले की 3 शाखा झाल्या, सुपे, नगरदेवळे आणि मलठण वाघाळे. आणि या घराण्याची ही एक शाखा इकडं बुरुंजवाडीला म्हणजे यांच्याच बरोबर येऊन स्थायिक झाली. अर्थात उपेंद्र राजसिंह पवार यांचे काही लोक किंवा ह्या घराण्याचे लोक महाराष्ट्रात आले आणि त्यापैकी नळकांडे आडनाव प्राप्त झालेले लोक हे या घराण्याचे वारसदार आहेत. आता या घराण्याचे हा एकंदर इतिहास पाहिल्यानंतर या घराण्याची काही गावं आपल्याला दिसून येतात. जसं शिरूर तालुका पुणे जिल्ह्यामध्ये बुरुंजवाडी आणि खंडाळे नावाची गावं आहेत. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात नेवाशाला नळकांडे नावाचे नळकांडे पवार आहेत. वर्धा आणि नागपूर जिल्ह्यातही नळकांडे आडनावाचे पवार आहेत. आणि अशा प्रकारे या पवार घराण्याची आणखी काही याच नळकांड्याबरोबर अनेक नावं बदलली गेली. त्यात कोडगे, दुखंडे, त्यानंतर कळसकर, गावडे, पटेल, सावंत, चांदणे अशा प्रकारची वेगवेगळी आडनावं तयार झाली. ही प्रत्येक घराण्यामध्ये झालेली उपनावं किंवा आडनावं बदललेली ती आपल्याला प्रत्येक घराण्यामध्ये दिसून येतात. परंतु या घराण्याचं देवक एकच असतं.
या घराण्याचं विजयशस्त्र एकच असतं, या घराण्याचं लग्नातील देवक एकच असतं, या घराण्याचे देवी आणि देवता एकच असतात आणि यावरून या सर्व लोकांना भाऊबंद समजलं जातं आणि सगोत्र विवाह यांच्यात होत नाहीत, कारण आडनावं वेगळे असली म्हणून चालत नाही. त्या घराण्याचं देवक जर एक असेल तर त्या घराण्यामध्ये आडनावं विभिन्न असूनसुद्धा लग्नकार्य होत नाहीत. म्हणजे कुळाचार जे आहेत ते देवकानुसार चालतात, घराण्यानुसार चालतात, गोत्रानुसार चालतात आणि अशा प्रकारे या घराण्याचं जे गोत्र आहे ते वशिष्ठ आहे. तेव्हा अशा प्रकारे साधारणपणे ब्रिटिश काळामध्ये तसे ते आता कोणत्या काळामधून काम करत होते हे सांगता येणार नाही, कारण पवार घराणं हे तसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदरपासून, म्हणजे काही घराणी तर आता निंबाळकर घराणं हे 12व्या शतकात आलं आणि ते निंबराज पवारांच्या बरोबर आलं. म्हणजे प्रत्येक घराण्याचे वेगवेगळे कुलपुरुष होते आणि त्याच्यानंतर साबुसिंग महाराजांचं पवारांचं घराणं तसं उशीर आलं, ते शिवकाळामध्ये किंवा त्याच्या थोड्या पूर्वी म्हणजे शहाजीराजांच्या काळामध्ये निजामशाहीमध्ये होतं. आणि अशाच प्रकारे अनेक घराणी ज्या आली त्यात उपेंद्र राजसिंह परमार यांचं हे नळकांडे घराणं, नळकांडे हे नाव पुढं प्राप्त झालं, परंतु त्याला परमार पवार घराणं असंच नाम किंवा नाव आहे. आणि बदललेलं जरी नाव असलं तरी ते धार पवारच आहेत किंवा अबुगडमधले पवारच आहेत किंवा उज्जैनमधले पवारच आहेत, कारण अनेक ठिकाणी त्याच्या शाखा पसरलेल्या उत्तर हिंदुस्थानमध्ये दिसून येतात. तेव्हा आजच्या या दिवशी नळकांडे पवाराविषयी एवढीच माहिती सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.